नमस्कार मंडळी, मी धनराज गाडी कोकणची हवा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. तर आजचा विडियो भारी होणार हा, कारण गावातली एक गोष्ट बनवून दाखवणार आहे, म्हणजे बेचकी. आता शिलाई लागता, आंबे बिंबे होतील आता. तर चला तर मग. तर हे बघा बेचकीची तयारी झाली आहे. मी लब्बर आणलाय, ह्याचे तरी दोन बेचके होतील. लब्बर तेवढं लांब हा आणि हे टायराची ट्यूब हा, त्याचे बारीक पट्टे काढायचे आणि सुरगिणीचं लाकूड हा, असं व्ही वाय शेपमध्ये का ह्या करायचो. मग आता बनवून दाखवतोय. असे कापून घ्यायचे, त्याचे पण दोन भाग करायचे. जास्त मोठे ठेवलास तरी जास्त ताणूची लागता लांब बेचकी. हे बघा, हे हे ठेवून द्यायचं बाजू, पुढच्या वेळी मारून घ्यायचे पट्टे बांधूसाठी. हे मजबूत राहतात पट्टे. हे बघा बांधलंय, असं बांधून घ्यायचा आणि असं का हे पट्ट्या बिट्ट्याचं हे बघायचं एवढंसं, म्हणजे त्यात धोंडो ठेवून मारू गावात असं ठेवायचं. होल पाडलेलो होतो आधी आधीच. तर हे बघा असं ह्या करून घ्यायचा, होल पाडून पूर्ण. म्हणजे बघा असं banduk होतं असा, तर बांधून घेता या असा याने. असा बांधून घ्यायचा. शेवटचा बांधूचा राहिला. हे बघा असा बांधायचा, एक गाठ मारून घ्यायची अशी, बांधू घट बरा पडता. तर हे बघा झाला बेचकी बांधून, मजबूत झाली हा. बघा हे लब्बर तरी उरलो आपलं. हे बघा चला मारून पण दाखवतोय.
हे बघा धोंडे घेतलाय. हे धोंडे ना असे ठेवायचे उतर, असे हे असे धरायचे अशी, त्यात मारून दाखवत आता. या वाडात दाखवू मारू. काय ते बॉटली ठेवलं प्लॅस्टिकची, नेम काढू. एक तरी लागा शेवटचा. तर म्हणजे आमच्या इकडे एका बेचकी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात तर नक्कीच सांगा. म्हणजे बेचकी कशी वाटली ती नक्कीच सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब करा.